नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचा तिसरा टप्पा काल पूर्ण झालेला आहे आणि मी नुकतंच इलेक्शन ड्युटी करून आलेलो आहे. निवडणुका कशा पद्धतीने होत आहेत, लोकशाही काय आहे आणि निवडणुकांमध्ये कशा पद्धतीची घोषवाक्य आकर्षक निर्माण होतात यावर सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. 5 टप्प्यामध्ये निवडणुका काय घेतल्या घेतल्या आणि या सगळ्या तिन्ही टप्प्यामध्ये काय लक्षात येते आहे, लोकप्रियता काय आहे, कोण बॅकफुटला जाते आहे, कोण समोर येत आहे, ह्या सगळ्याची सगळी रणधुमाळी आहे. सगळ्या चॅनल आपण ऐकतो आहोत. जनतेचं राजकीय सामाजिकरण कशा पद्धतीने होते आणि लोकशाहीमध्ये सामाजिकरण किती महत्त्वाचं आहे ह्या गोष्टी अधिक महत्त्वाच्या ठरतात. आणि ह्या सगळ्या प्रचारामध्ये विरोधकांवर टीका करण्यासाठी प्रचारामध्ये आकर्षक घोषवाक्य निर्माण केली जातात आणि ती राज्यशास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाची असतात. आणि राजकारण हे प्रत्येक व्यक्तीच्या आवडीचा विषय असतो आणि म्हणून तो आपण समजून घेतलं पाहिजे. खासदार मंदिरवाला की दारुवाला हवा हे घोषवाक्य असो किंवा रामकृष्ण हरी वाजवा तुतारी हे घोषवाक्य असो, असे असंख्य घोषवाक्य या निवडणुकांच्या माध्यमातून निर्माण होतात. आता एकच फॅक्टर डॉक्टर, लातूरमध्ये एकच फॅक्टर काळगे डॉक्टर, म्हणजे अशा पद्धतीचे काही सुवासित तयार होतात. आणि अशी किती सुवासित या महाराष्ट्रातल्या 3 टप्प्याच्या निवडणुकांमध्ये तयार झाली आणि पुढे काय होणार आहे या अनुषंगाने आज आपण चर्चा करणार आहोत. या सगळ्या रणधुमाळीमध्ये सत्तेमध्ये कोण येईल काही माहीत नाही, पण जनता कशा पद्धतीने भाजपपासून दूर जाते आहे, तर ते किती प्रमाणात जाते आहे, ग्राउंड लेवलला काय चालू आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे सगळं चित्र का निर्माण झालं या गोष्टीचा आपण विचार या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. लोकशाही निवडणुकीत कार्यकर्त्यांच्या कवित्वाला घुमारे फुटलेले आहेत, म्हणजे अनेक नव्या घोषणा राज्यामध्ये जन्म घेतलेल्या आहेत. खासदार मंदिरवाला हवा की दारूवाला, निवडणुकांमध्ये वेगवेगळे अनुभव आपल्याला येत असतात. खासदार मंदिरवाला की दारूवाला अशी घोषवाक्य तयार होतात आणि निवडणुकीचा प्रचार असा सिगेला पोहोचतो. आपण पाहतो की लोकशाहीमध्ये आपण तत्वतः अनेक गोष्टी सांगत असतो. आपल्याला वाटत असते की बिहारमध्ये, आसाममध्ये जो लक्षणित एरिया आहे अशा ठिकाणी निवडणुका विचित्र होतात, पण आपल्या आजूबाजूला सुद्धा लोकशाहीच्या नावाखाली अनेक गैरप्रकार होत असतात, निवडणुका अनेक सेन्सिटिव्ह पद्धतीने होत असतात आणि या सगळ्या प्रक्रियेकडे आपण प्रत्यक्ष ग्राउंड लेवलला जाऊन पाहिल्याशिवाय ह्या सगळ्या गोष्टी कळत नसतात आणि प्रशासनावर सुद्धा प्रचंड ताण असतो, त्याला सुद्धा निवडणुका पार पाडून बाजूला व्हायचं असते. ही सगळी रणधुमाळी आपण प्रत्यक्ष अनुभवतो. आणि मग ही कालची 2 दिवस कशी होती, कशा पद्धतीचे मतदार होते, कशा पद्धतीने मतदान करत होते, ह्या सगळ्या गोष्टीचा जो अनुभव आहे तो विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि लोकशाही कशी बळकट झाली पाहिजे. आपण म्हणजे राजकारणामध्ये एवढं सगळं चालू असताना मतदार कशा पद्धतीने मतदान करतो, कुठल्या आमिषांना बळी पडतो, कशा पद्धतीचं वर्तन करतो. लोकशाही असताना ह्याला समजत नाही मी मतदान करतो, त्याला समजत नाही मला मतदान करू द्या, माझ्या आजीला समजत नाही, माझ्या आजोबाला समजत, घरातल्या प्रत्येक मेंबराचं जर मी मतदान करतो, मग गुप्त मतदान पद्धत ठेवली कशासाठी? ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम आपण लक्षात घेतला पाहिजे. तरुण पिढी ही या सगळ्या राजकारणामध्ये म्हणजे खासदार मंदिरवाला का दारूवाला ही जी हवा जी निर्माण झाली, ही जी सुभाषित घोषणा तयार झालेली आहेत आणि ह्या दारूच्या आहारी गेलेला तरुण घरातल्या कोणालाच काही कळत नाही, मी मतदान करतो म्हणतो आहे. म्हणजे अशा पद्धतीने लोकशाही समोर ही नवी आलेली संकट आहेत आणि ही आपल्याला टाळायची असतील तर लोकांना शिक्षण खऱ्या अर्थाने द्यावं लागेल, तरुणांना रोजगार द्यावा लागेल. तो बेकार असेल, तो चार दोन पैशासाठी काहीही करायला तयार असेल तर निवडणुकांमध्ये निवडणुका घेणं कर्मचाऱ्यांना सुद्धा कठीण होऊन असते. ईव्हीएमवर कुऱ्हाडीने घाव घालणं असेल, ईव्हीएम तोडणं असेल, मतदारसंघामध्ये बूथवर जाऊन अहिंसक प्रकार करणं असेल, त्या भागामध्ये कर्फ्यू लागू होणं असेल. आता रामेगाव हे या ठिकाणी मी काल निवडणूक केली, त्या ठिकाणचं सगळं सेन्सिटिव्ह वातावरण, तिथली सगळी परिस्थिती, ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर लोकशाहीचं चित्र अत्यंत भयावह असं आहे. कारण लोकशाही कुठं आहे, पुस्तकामध्ये लोकशाही प्रत्यक्षात पाहायला मिळते काय, ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला विचार करावा लागतो. कारण राज्यशास्त्राचा अभ्यास करत असताना राजकीय सामाजिकरणामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडतात आणि आपण ग्राउंडला गेल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की लोकशाही प्रत्यक्षामध्ये काय आहे, ही कुठली लोकशाही आहे आणि ही अशी होण्यामागची कारणं काय, त्याची घुमारे आपल्याला लक्षात यायला लागतात. आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांच्या कवितेला सुद्धा घुमारे फुटतात अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आणि त्यातून मग राज्यामध्ये अनेक नव्या घोषणा जन्माला येतात आणि ते या निवडणुकांमध्ये आलेले आहेत. यामध्ये माढा आणि कोल्हापूर मतदारसंघ आघाडीवर आहे. या मतदारसंघामध्ये कोल्हापूर मतदारसंघात काँग्रेसचे छत्रपती श्रीमंत शाहू महाराज आणि शिवसेनेचे संजय मांडलिक यांच्यामध्ये जंगी लढत आहे. मान गादीला पण मत मोदीला अशा पद्धतीचं घोषवाक्य त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. बघा किती सुंदर घोषवाक्य आहे आणि निवडणुकांमध्ये अशी घोषवाक्य ही अतिशय पॉप्युलर होतात. म्हणजे मान गादीला पण मत मोदीला अशा पद्धतीची ती घोषणा आहे. शिवसेनेनं ती पुढं आणलेली आहे. त्याला प्रत्युत्तर म्हणून काँग्रेसने भीती गादीची म्हणून सभा मोदीची अशा पद्धतीची दुसरं घोषवाक्य त्या ठिकाणी हे केलेलं आहे. भीती गादीची सभा मोदीची यामध्ये सुद्धा अतिशय कवित्व आणि यगमग जुळलेलं आपल्याला पाहायला मिळते. ही प्रतिघोषणा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सांगली मतदारसंघ शिवसेनेला मिळाला. तेथे काँग्रेसचे विशाल पाटील यांनी बंडखोरी केलेली असून आमचं काय चुकलं असा प्रश्न करत आता नाही तर कधीच नाही अशी घोषवाक्य त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. आणि मग ते आता नाही तर कधीच नाही असं घोषणा करून त्यांची कैफियत मांडत आहेत. कारण RR Patil नेहमीच ती काँग्रेसची जागा राहिलेली आहे सांगलीची आणि RR पाटलांसारखा एक उत्कृष्ट गृहमंत्री आपल्याला सांगलीतून मिळालेला आहे. वसंतदादा पाटलांचं ते मतदारसंघ राहिलेला आहे, पण शिवसेनेने हट्टाने ती काँग्रेसची जागा आपल्याकडं घेतलेली आहे आणि म्हणून विशाल पाटलांना त्या ठिकाणी बंडखोरी करावी लागलेली आहे. औरंगाबाद मतदारसंघामध्ये ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे आणि शिवसेना गटाचे संदीपान भुमरे या शिवसैनिकांमध्ये लढत आहे. डायरेक्ट खरी शिवसेना कोणाची, जे दोन शिवसेनांमध्ये या ठिकाणी लढत आहे. भुमरे यांच्या कुटुंबियांनी 9 परमिट रूम असल्याची माहिती उघड झाली. त्याचं भांडवल करत खासदार मंदिरवाला पाहिजे की दारूवाला अशा पद्धतीची घोषणा औरंगाबादमध्ये, संभाजीनगरमध्ये सगळ्या ह्याच्यावर व्हायरल होते आहे. म्हणजे निवडणुकांमध्ये घोषवाक्य कशा पद्धतीने हे होतात आणि त्या घोषवाक्यावरून प्रचाराची हवा कशी बनते आणि मतदार कशा पद्धतीने मतदान करतो, ह्या सगळ्या गोष्टींचा राजकीय सामाजिकरणामध्ये आपल्याला अभ्यास करावा लागत असते. लोकसहभाग, सहभागात्मक लोकशाही ज्याला आपण म्हणतो, लोक कशा पद्धतीने हे होतात, लोक शिक्षण कशा पद्धतीने निवडणुकीने होते, लहान लहान मुलं सुद्धा अबकी बार मोदी सरकार 2014च्या इलेक्शनमध्ये ही गोष्ट सगळी लहान लहान मुलं सुद्धा म्हणत होती. म्हणजे घोषवाक्य हे सामान्यांच्या सहजपणे तोंडावर येते, कारण त्यामध्ये कवित्व असते. आणि म्हणून मग खासदार मंदिरवाला पाहिजे की दारूवाला पाहिजे अशी विचारणा खैरे गटाकडून केली जाते आहे. नंदुरबारमध्ये भाजपच्या हिना गावित तिसऱ्यांदा निवडणूक लढवित आहेत. गावित यांच्या विरोधामध्ये यावेळी मोठी नाराजी आहे. त्यामुळे काँग्रेस उमेदवार गोवाळ पांडवी यांचे कार्यकर्ते मोदी तुझसे बैर नहीं, हिना तेरी खैर नहीं अशी घोषणा देत आहेत. मोदी तुझसे बैर नहीं, हिना तेरी खैर नहीं अशी घोषणा त्या ठिकाणी फेमस झालेली आहे, ती व्हायरल होते आहे आणि सोशल मीडियामुळे ह्या सगळ्या घोषणा पूर्ण महाराष्ट्रभर पसरत आहेत. आणि म्हणून राज्यशास्त्रामध्ये घोषणांचं एक वेगळं इम्पॅक्ट असतो राजकीय सामाजिकरणामध्ये आणि त्यातून मतदार वर्तणूक ही कशा पद्धतीने बदलते याचा एक आपल्याला अभ्यास करावा लागतो. माढा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे धैर्यशील मोहिते पाटील आणि भाजपचे रणजित सिंग नाईक निंबाळकर यांच्यात टक्कर आहे. माढा आणि निंबाळकरांना पाढा अशी घोषणा त्या ठिकाणी चालू झालेली आहे. माढा आणि निंबाळकरांना पाढा म्हणजे यामधलं जर यमक आपण लक्षात घेतलं तर किती सहज आणि सोपं आहे आणि या भाषेमध्ये तिला किती गोडवा आहे, या सगळ्या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजेत. माझं बोट तुतारीला ओट अशी घोषणा त्या ठिकाणी प्रतिपक्ष देतो आहे. शरद पवार राष्ट्रवादीची निशाणी तुतारी आहे आणि मग त्यांनी ही घोषणा व्हायरल केलेली आहे. माझं वोट तुतारीला, माझं बोट तुतारीला वोट अशी ती घोषणा आहे आणि या घोषणा फार जोरात चाललेल्या आहेत. बारामतीत पवार ननंद भावजय यांच्यामध्ये लढत अत्यंत लक्षवेधी आहे. पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष त्या ठिकाणी लागलेलं आहे. पवार विरुद्ध पवार हे जे काही भाजपचं स्वप्न होतं, मी पुन्हा येईन म्हणत असताना त्या सुडाच्या राजकारणामध्ये आणि त्याचा परिणाम भाजपवर कशा पद्धतीने होतो आहे आणि या पवार विरुद्ध पवार ह्याच्यामध्ये माझं बोट तुतारीला वोट ही घोषणा अत्यंत जोरात चालते आहे. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे या घड्याळाऐवजी पहिली निवडणूक तुतारीवर लढत आहेत. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी अशी घोषणा सुप्रिया जागोजागी देताना आपल्याला पाहायला मिळते आहे. म्हणजे ह्या नव्या नव्या घोषणा राजकारणामध्ये येत असतात आणि काही घोषणा ह्या त्यांच्या निवडणुकीवर परिणाम करून जातात आणि मग ते आपल्या अभ्यासक्रमामध्ये सुद्धा येतात. आपल्याला मग घोषणांचा काय परिणाम होतो राजकीय सामाजिक आपण उल्लेख करत असतो उत्तरांमध्ये सुद्धा. म्हणजे शिवसेनेच्या फुटीनंतर ठाकरे गटाला मशाल चिन्ह मिळालं. मुंबई दक्षिण मतदारसंघामध्ये ठाकरे गटाचे कार्यकर्ते निशाणी हे मशाल, जीत होगी विशाल अशा पद्धतीने घोषणा देत आहेत. म्हणजे हे सुद्धा एक वेगळं घोषवाक्य आहे, निशाणी हे मशाल जीत होगी विशाल असं. म्हणजे यातून त्यांचं कवित्व आपल्याला लक्षात येते. सोलापूरचे भाजपचे खासदार जे सिद्धेश्वर महाराज प्रचारात दिसत नाहीत, यावरून काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांचे कार्यकर्ते 1 रुपयाचा कडीपत्ता, सोलापूरचा खासदार बेपत्ता अशी घोषणा देताना दिसत आहेत. म्हणजे 1 रुपयाचा कडीपत्ता बघा, म्हणजे किती कशी ती लोकभाषेतला शब्द आहे. कडीपत्ता नुसता फोडीपुरता वापरला जातो असं म्हणतात आणि तो बाजूला काढून टाकून दिला जातो म्हणतात. तशा पद्धतीने एका इलेक्शनमध्ये सिद्धेश्वर महाराजांना, जय सिद्धेश्वर महाराजांना भाजपने वापरलं आणि काढून टाकलं. त्या इलेक्शनमध्ये त्यांना तिकीट सुद्धा दिलं नाही. म्हणजे 1 रुपयाचा कडीपत्ता, सोलापूरचा खासदार बेपत्ता अशा पद्धतीची घोषणा त्या ठिकाणी व्हायरल होते आहे. मित्र हो, राजकीय सामाजिक राज्यशास्त्राचे विद्यार्थी म्हणून आपण निवडणुकांवर अशा पद्धतीने लक्ष ठेवून राहिलं पाहिजे, त्याचं विश्लेषण वेगवेगळ्या अंगाने समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. लोकशाहीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात, तरी सुद्धा मूल्यात्मक लोकशाहीचा विचार आपल्याला करावा लागतो. लोकशाही आहे म्हणून मतदार राजा आहे, मतदारांना किंमत आहे, नाहीतर अभिव्यक्ती स्वातंत्र्य संपेल, मतदारांना काही किंमत राहणार नाही. हुकुमशाही सरंजामशाहीची संकटासोबतच अशिक्षितपणा ह्या झुंडशाहीमध्ये रूपांतरित होणारा प्रकार आहे आणि म्हणून तरुणांनी विचार करावा, तरुणांना रोजगार देण्याचा सरकारने विचार करावा आणि निवडणुका कशा पद्धतीने निपक्षपाती होतील याकडे आपण बघितलं पाहिजे. आता काल आम्ही ज्या गावामध्ये बूथवर काम केलं त्या ठिकाणी कशा पद्धतीने धिंगाणा झाला, कशा पद्धतीने पोलीस फोर्स मागवल्या गेली आंध्र प्रदेशची. ओमराजे निंबाळकरांनी आरोप केला की विरोधी पक्षाच्या लोकांनी महिला बचत गटाच्या रात्रभर मतदानाच्या आदल्या दिवशी पैसे 400 रुपये पुन्हा वाटले आणि हा जर असा प्रकार होत असेल अत्यंत गैर आहे. म्हणजे लोकशाही जर 400-500 रुपयाला विकल्या जाणार असेल, मत विकल्या जाणार असेल तर त्यातून परिपक्व लोकशाही समोर येत नाही.